गेल्या 25 वर्षांहून अधिक काळ KB अबॅकसच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडवणारे सारनाथ सौंदडकर व शीला सौंदडकर या दाम्पत्यांना आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्यस्तरीय व अनेक पुरस्कारांनी गौरविले असून नुकताच त्यांना इंटरनॅशनल आयकॉन अवॉर्ड व स्वामी विवेकानंद राष्ट्रीय गौरव अवॉर्ड, नॅशनल आचार्य रत्न अवॉर्ड, हिंदी राष्ट्रीय रत्न सन्मान, प्रेस्टिजियस वर्ल्ड बुक अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या यशाबद्दल आयुष्मान नम्रता बंग, आयुष्मान महेश बंग, सुमित सौंदडकर, प्राध्यापिका सुजाता सौंदडकर, प्राध्यापिका स्मिता ढवळे, प्राध्यापक जयभीम ढवळे, प्राध्यापक आशिष नागला यांच्यासह अनेकांनी अभिनंदन केले आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. मी डॉक्टर सारनाथ सौंदडकर, सारनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित KB abacus हे संपूर्ण देशभर आम्ही ह्या अबॅकसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवत असतो. आमच्या 85 फ्रँचायझी आहेत आणि शीला, मी आणि आमचा सुमित मुलगा जो आहे, हे आम्ही तिघंजणं काम करतोय. आणि जो अबॅकस वेदिक मॅथ मिडब्रेन ॲक्टिवेशन हा जो प्रोग्राम आहे, हा आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने शिकवतो. तर गेली 25 वर्षापासूनचं जे हे आमचं काम आहे, तर ह्या कामानिमित्त अनेक संस्था आमच्या संपर्कात आल्या आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेला आहे. तर नुकताच जो 27 तारखेला, 27 सप्टेंबरला जो प्रोग्राम दिल्लीला लेमन हॉटेलमध्ये गुडगावला झालेला आहे, त्यामध्ये मला इंटरनॅशनल आयकॉन अवॉर्ड्स 2025 हा देण्यात आलेला आहे, की ज्यामध्ये ज्या मुलांमध्ये गणिताबरोबरच त्यांचं कॉन्सन्ट्रेशन लेवल, त्यांचं ग्रास्पिंग पॉवर, त्यांचं प्रेझेंटेशन, एकंदरीत त्यांच्यामध्ये ब्रेन डेव्हलपमेंट जे आहे तो कशा पद्धतीने केला पाहिजे, ह्या पद्धतीचं आम्ही एज्युकेशन देत असतो. आणि अनेक संस्था म्हणजे नॅशनल आचार्यरत्न रत्न अवॉर्ड मला यावर्षी मिळालेला आहे, हिंदी गौरव सन्मान, हिंदी राष्ट्रीय रत्न सन्मान, prestigious world book of record अशा पद्धतीचे अनेक जवळपास 67 पुरस्काराने मला अनेक वेगवेगळ्या संस्थांनी ह्या क्षेत्रासाठी सन्मानित केलेला आहे. तर हा आमचा जो प्रवास आहे 2004 पासूनचा, तो 2000 आत्तापर्यंत 25 म्हणजे जवळपास 20-21 वर्ष झालेत आणि संस्था उभार करून आम्हाला 25 वर्ष झालेले आहेत. तर हा जो एकदम प्रवास आहे तो हा खूप संघर्षमय प्रवास आहे. ह्या प्रवासामध्ये अनेक लोकांनी आम्हाला जवळून पाहिलेलं आहे. या ठिकाणी परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर आणि ओव्हरऑल इंडियामध्ये 85 फ्रँचायझीसह 22 देशांमध्ये आम्ही ऑनलाईन पद्धतीनं काम करतो. कोरोना काळात तर आम्ही 21-21 तास काम करून विद्यार्थ्यांना शिकवलं, ज्यावेळी शाळा बंद होत्या, आणि आताही त्या पद्धतीनंच आमचं काम आहे. म्हणूनच अनेक ज्या संस्था आहेत त्या संस्था आमच्याशी संपर्क करतायत आणि त्या संस्था आम्हाला सन्मानित करत आहेत.
शीला सारनाथ सौंदडकर.
अनेक वर्षापासून आम्ही KB अबॅकसमध्ये काम करत आहोत, पती पत्नी दोघं मिळून. आणि मी सांगू इच्छिते, आम्हाला अवॉर्ड भरपूर ठिकाणून भेटलेले आहेत आणि सन्मानित केलेले आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणामुळे आम्ही पुढं जात आहोत. आणि मी एवढे सांगू इच्छितो, अनेक विद्यार्थी आम्ही घडवतो आणि यापुढे बी आम्ही घडवणारच आहोत, असं आम्ही ठरवलेलं आहे सर.